नमस्कार. मी सर्व मतदारांना विनंती करतो की आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, भुजबळ साहेबांचे उमेदवार माननीय राजेंद्रजी लोणारे हे आहेत, यांची निशाणी घड्याळ आहे. आणि प्रभाग क्रमांक नऊ अ मधून सुहास भांबरे जी आहे त्यांची निशाणीसुद्धा घड्याळ आहे. आणि प्रभाग नऊ ब मधून छाया बाकळे या उभ्या आहेत, त्यांची निशाणी कमळ आहे. त्याचबरोबरीने जे आहे प्रभाग क्रमांक बारा या इथून जसं आहे नगराध्यक्षपदासाठी लोणारी जी आहेत त्यांची निशाणी घड्याळ आहे. आणि प्रभाग क्रम क्रमांक बारा या इथून गोटू मांजरे हे घड्याळ निशाणी घेऊन उभे आहेत. आणि सौ लक्ष्मी साबळे सबळे यांची निशाणी जी आहे कमळ आहे. हे दोन्ही प्रभागामध्ये दोन घड्याळ आणि एक कमळ ही निशाणी सर्व मतदारांनी लक्षात ठेवावी. हे सगळे उमेदवार जे आहेत हे भुजबळ साहेबांचे आहेत. आज जे आहे आपल्याला ह्या येवल्याचा विकास जो भुजबळ साहेबांच्या माध्यमातून होत आहे त्याच्यामुळे भर घालण्यासाठी त्यांनी आणणार आणणारा निधी असो किंवा विकास कामी असो ती व्यवस्थित होण्यासाठी तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला आज जो आहे या सगळ्या उमेदवारांना जो आहे पाठिंबा द्यायचा. आज ते आज त्यांना जे आहे निवडून द्यायचं आहे. आपल्याला माहीतच आहे भुजबळ साहेबांनी जे आहे येसगावची जी आहे पाणी पुरवठा योजना जी आहे भावी काळामध्ये ते ते ध्यास घेतला आहे की त्या तिथून जे आहे आज जो आहे एकशे तीस कोटीच्या जवळपास जे आहे तो ती योजना त्यांनी साकारण्यात आलेली आहे. याच्यामध्ये येसगावमध्ये जे आहे जमीन अधिग्रहण केलेली आहे, तिने जे आहे येवला नगरपालिकेच्या नावाने करून घेतलेली आहे. तिथं जे आहे पाणी साठवलं जाईल आणि तिथं जे आहे शुद्धीकरण केंद्र उभारून जे आहे तिथून येवलेकरांना दररोजचं जे आहे शुद्ध पाणी हे मिळणार आहे. एवढंच नव्हे तर जे आहे भुजबळ साहेबांच्या जे आहे दृष्टिकोनातनं जे आहे ते कामं चालू आहेत. आणि जे आहे आपण त्यांनी सांगितलंय की अंतर्गत भूमिगत जे इलेक्ट्रिसिटीची लाईन आहे, वीज पुरवठा करण्याची जी केबल आहे ती पूर्ण येवल्यामध्ये टाकणार आहे. याच्यामुळे जे वरतून जे केबली केबल जातात जे आहे विजेच्या तारा जातात ज्याच्यामुळे अपघात होतात ते टाळण्यासाठी जे आहे भुजबळ साहेबांनी ही योजना ते राबवणार आहे.
याचबरोबरीने त्यांनी जे आहेत कामं सुरूच आहेत. भूमिगत ग-, गटारे स्वच्छतेच्या दृष्टिकोनातनं जे आहे ते साकारण्याचं काम ते सुरू केलेलं आहे. जवळजवळ मला वाटतं ब-, ब्याऐंशी कोटीच्या आसपास जे आहे या भूमिगत गटारांचं काम जे आहे हाती घेतलेले आहे. बऱ्याच ठिकाणी झालेले आहे आणि बऱ्याच ठिकाणीचं काम चालू आहे. भावी हे काळामध्ये जे आहे आपल्याला पूर्ण येवला जे आहे भूमिगत गटारांनी आपल्याला झालेले काम ही दिसणार आहे. बऱ्याच गोष्टी आहेत. विणकरांच्या समस्या सुद्धा जे आहे ते सोडवण्यासाठी मग भुजबळ साहेब सातत्याने प्रयत्न करतात. त्यांनी जे आहेत वर्षभरापूर्वी सुद्धा जे आहे त्यांच्या लक्षात जेव्हा आलं की बरेच जे आहे आपले विणकर बांधव आणि भगिनी जे आहेत ते काम करत आहेत, त्यांना जे आहे शासनाच्या त्या अजून जे आहे ते सवलती मिळत नाही आहेत, कारण का त्यांचं रजिस्ट्रेशन तिथं झालं नाही, त्यांना त्यांची माहितीच नाही. तर त्या काळात सुद्धा त्यांनी जे आहे त्यांचं इलेक्शन होतं त्याच्या आधी जे आहे आम्हाला सांगितलं की जे आहे तो जो आहे तुम्ही एक कॅम्प भरवा, लोकांना जे आहे तिथं रजिस्ट्रेशनसाठी जे आहे मुंबईला जावं लागणार नाही, हे याची दखल घ्या. तर आपण जे आहेत भुजबळ साहेबांच्या माध्यमातून तिकडचे अधिकारी ह्या इथं येऊन त्या सगळ्यांची नोंदणी येवल्यामध्येच करून घेतली आणि जवळजवळ बारा हजार विणकरांना त्याचा जो आहे लाभ जो आहे भुजबळ साहेबांनी मिळवून दिला. आज आहे आपण बघता की त्याचा लाभ म्हणजे काय, स्त्रियांना हे पंधरा हजार रुपये मिळतात आणि जे आहे पुरुषांना जो आहे दहा हजार रुपये मिळतात. दोनशे युनिट पर्यंत त्या विणकरांना जे आहे स्त्री असो पुरुष असो त्यांना जो आहे त्याच्यामध्ये जे सूट आहे. बऱ्याच या गोष्टी त्याच्या माध्यमातून त्याच्यात त्यांना ते प्राप्त होत आहेत आणि त्याचा जो लाभ जो आहे या विणकरांना मिळत आहे. भुजबळ साहेबांच्या ज्या संकल्पनेतनं जे आहेत आपल्याला बघतोय की बऱ्याच गोष्टी त्यांना इथं करायच्या आहेत. नमो गार्डन जो आहे त्यांना स्थापन करायचं आहे, जिथं जे आहे मुलांसाठी आणि सगळ्या नागरिकांसाठी एक सुंदर असं जे आहे उद्यान त्या तिथं निर्माण करायचं आहे. ट्रॉमा सेंटर जे आहे या इथं आज रुग्णालय आहे, पण ट्रॉमा सेंटर जे आहे या इथं त्यांना जो आहे निर्माण करायचं आहे, त्याच्यामुळे जे आहे लवकरात लवकर जे आहे आपण जे ज्यांचे अपघात होतात त्यांच्यासाठी जो आहे तिथं ट्रॉमा केअर सेंटरमध्ये लवकरात लवकर उपचार होऊ शकतो. अशा ब बऱ्याच गोष्टी आहेत. मी एवढंच विनंती करतो, येणाऱ्या दोन तारखेला सर्व मतदारांना विनंती करतो आहे की सगळे जे आहेत उमेदवार घड्याळ आणि कमळावरची ही भुजबळ साहेबांची आहेत, तर सर्वांना हीच विनंती करतो येणाऱ्या दोन तारखेला भुजबळ साहेबांना मतदान करा, घड्याळाला मतदान करा, कमळाला मतदान करा.